कोको आणि मी हॉलमध्ये खेळत होतो आणि प्रिया साबुदाणे वडे बनवत होती. सगळं काही व्यवस्थित होतं, पण अचानक एक आवाज झाला. डेंजर फुटला ना तो साबुदाणा वडा. कुठं लागला चटका तुला? जास्ती नाही ना झालं बाई?
इकडे टाक नाही. अरे रोज संध्याकाळी फिरायला पाहिजे तुला.
कोकोला आता आम्ही जत्रा दाखवायला घेऊन चाललोय. आज महाशिवरात्रीची जत्रा आहे आणि संध्याकाळी आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे, जे मी प्रियाला सांगितलं की बनव.
ए सोन पापडी, उपवास आहे का तुम्ही? खायसाठी उपवास धरलाय?
मी खाण्यासाठी उपवास धरतो.
गप्पा बसा.
<laughs> मला आवडतं ना म्हणून.
मी नाही बनवणार वडे बिडे.
काय मग काय करणार आहे?
झाले एक टाइम खाल्ले बस, आता फ्रुट्स एकदा दूध पिऊन झोपा बस.
नाही नाही, मी नाही झोपत दूध बीत पिऊन. येडी झाली तू मग.
सकाळी डायरेक्ट पुरणपोळी बनवणार आहे मी, झालं.
नाही, शक्यच नाही, शक्यच नाही. सकाळी बनव पुरणपोळी, आता मला साबुदाणा वडा पाहिजे, नाही तुम्ही बाहेरून घेऊन येईल.
सकाळी पुरण खा मग, तुमच्या पुरते बनवून देते बस.
हा चालेल मग, कोको पुरते आणि माझ्या पुरते बनव.
हा बघा शांत बसा.
जागा नसते
हे बघा नेहमी भांडण करत राहतात रस्त्याने पण.
अगं.
हे बघा आमच्या घरासमोर म्हणजे बिल्डिंगच्या बाहेर आलं की यात्रा भरलेली असते. इथे मंदिर आहे, इथे सगळी जत्रा भरते नेहमीप्रमाणे.
आणि नेहमीप्रमाणे आम्हाला आता रस्ता भेटला पाहिजे जायला.
भेटेल भेटेल, चला.
म्हणजे तसा मेन रस्ता तर चालू आहे, परंतु जत्रा इथे भरते आमच्या. बघा
पूर्ण बघा गर्दी.
कोको थोडा मोठा झाला का मग कोकोला आणि किट्टूला सोबत नेऊ जत्रेत आपण, दोघांना पाळणा खेळायला लावू.
हा हे बघा गर्दीच गर्दी.
हो ना, कशी तरी गाडी काढली इथून. हे बघ, हे बघ सगळेच तिथं नाहीच आहे कोकोला.
बघितलं नाही बघा किती. नको आता प्रीतू, तो काय लहान मोठा आहे का लहान आहे का?
अगं बघायला नाहीच का?
नाही नाही, कंटिन्यू माझं निरीक्षण करतो. आम्ही झोपली जरी ना तरी येतो आणि माझ्या तोंडाकडे बघत बसतो.
चेहरा बघत बसतो.
काय रे सोनपापडी? रोज फिरायला म्हटलं ना एकदम खुश असतो. आता त्याला माहित पण पडायला लागलंय प्रीतम बाहेर चालले की लगेच रडायला लागतो.
हा मी म्हणजे कपडे वेअर केले ना आणि थोडा चेहरा वगैरे धुवून जर बाहेर आलो तर लगेच असं मागं लागायला बघतो, रडतो.
याने बघा यांच्याकडे बघतोय आता,
काय माझ्याकडे बघून हसतो, मग रडतो. नाही घेतलं तर काय रे?
बघ कसं बघतो बघ
हा डोलू, फिरायला यायचं तुला, फिरायला यायचं.
पुढं.
असंच बोला चेहरा बनवतो बरं का.
आणि यांनी दरवाजा लावला चुकून तर जोरात भोंगा पसरतो.
मग तर झालंच भाऊ कल्याण आमचं. मग रडायचं भोंगा चालू.
ए रागा रागा बघतोय तुमच्याकडे.
काय रे ककडी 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 ककडी.
येत होतो इकडे आणि मम्मी दिसली रस्त्याने, ती बघा. ओळखलं का नाही काय? ओळखलं ओळखलं.
ओळखली गाडी आहे का?
<laughs> कस काय दिसले, कस काय?
आले बाबा, आले बाबा, दवाखान्यात गेलती बाबा.
हा का?
हे बघ
आम्ही पण हॉस्पिटलला चालत आता.
हा, कुठल्या हॉस्पिटल?
मला थोडं चक्कर होतं.
प्रीतमला इथे इथे झालं बी सोनपापडी माझी राजकुमार.
चल दादा बाय.
थांब, बाजूला घेतो गाडी.
ना तिकडेच घ्या गाडी ना.
तिकडेच घ्या त्या बाजूला.
हा.
ते रस्त्यात भेटले किट्टू दादा.
कोकम बाळ, किट्टू बाळ,
तुम्ही इकडून आले, तिकडून परत मागे वळले.
मम्मी दिसली मला इथे म्हणून
हा,
फिश घेताना.
गाडी वळवली.
हा
मी म्हणलं मामाची गाडी चालली पेट्रोल.
हा का, पाहिली
हा,
किट्टू दादा, किट्टू दादा,
तुम्ही?
मी पहिले इकडून जाताना तिकडून वळत
किट्टू दादा, किट्टू दादा.
किट्टू बोलला मला फिश खायची, मग घ्यावा लागली.
नंबर बघितला.
काय करणार, तो बोलत होता.
हा बरोबर, तुम्ही नाही खाणार ना,
नाही ना, तो बोलला की मला फिश खायची मम्मी, आई घेच
आमचा उपवास आज.
हे याच्यामुळे घ्यावं लागतं.
घेच.
ढोल ढोल
आम्ही गाडी वळवली
मग जाऊ त्याला एकट्यालाच बनवून दे.
ढोल.
नाही, त्याला एकट्याच बनवलं, आम्ही डाळ भात बनवलाय.
आम्ही तिकडून तिकडे जाणार होतो इकडून असं, पण मग
हा हा
पण तो ऐकत ना, थांब थांब.
काय म्हणताय तो ऐकलं का?
हा.
काय बोलत होता?
मम्मीला हॉस्पिटलला सोडून आला.
मम्मीला हॉस्पिटलला सोडून आला होता.
मागे
अच्छा, माझं सोनं.
बापरे.
आणि तिथं काय बोलतोय हॉस्पिटल मध्ये डॉक्टरला, माझी मम्मी ना खूप साधे कपडे घालून आली आज.
हा,
हा
हा
बापरे, साधे कपडे घालून आणि काहीच नाही, ते सगळे हसायला लागले अख्खे सगळे.
साडी घालत नाही आली म्हणजे. काय रे, काय रे
सगळे ना,
हा.
हा हा, सगळ्याला काय
बापरे, बरं याची भाषा कळली पण.
आणि मला काय म्हणतो माहिती का, मी डॉक्टरची गाडी बघितली ना,
हा
हा
ब्राऊन कलरची गाडी, ती डॉक्टरची नाही, व्हाईट कलरची डॉक्टरची गाडी राहते.
अय्या, व्हाईट कलरची डॉक्टरची असते गाडी.
लयच बोलायला लागले बापरे.
तुला कळायला लागलं, धोला कळायला लागलं.
आणि आई असे ड्रेस नको ना घाल जाऊ, जरा चांगले घालत जा.
चांगले ड्रेस घालत जा.
हा, परत मेडिकल वालीला बिन तसंच.
हा का?
हा
लय हुशार झाला तू, लय हुशार झाला.
तुझा कोकांग बघा, किट्टू दादाला बघतोय.
चल आता तू आमच्या घरी, कोकोला आईकडे पाठवतो.
हा, तो
हा
चालेल ना?
माझ्याकडे
चालेल. हा हा, चला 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 चला.
बरं बरं बरं.
बापरे, डायरेक्ट बोला.
चला, आईची नागती, आईची नागती. माझ्या सोन्याला पण आई नागन मोठी झाल्या ना सोना,
बाई.
सोनपापडे
माझ्या सोन्याला पण आई लागेल. थोली मोठी झाली आई की.
दूध तुला काय खायचं?
काय राजा
आईस्क्रीम खायचं?
हसतोय कोकांग.
ये मामा.
हे बघा, जसं घरी आलो तसं माझी ड्युटी लागून गेली. माझ्या कोकोला कडेवर घेऊन फिरायचं. आता बाहेर फिरून आणलं ना तर खाली नाही टाकायचं, हिंमत नाही आमची तर. आणि प्रिया आल्या आल्या कामाला लागली.
पाणी पिते तर पाणी पडून गेलं बघा. येस, प्रीतमची फरमाईश आहे की मला तशी झोप लागणार नाही, मला साबुदाणा वडे तरी बनवून दे, दोन तरी बनवून दे, पण दे बनवून.
खरंच पण जास्त टाकलं मग.
तर मी थोडासा साबुदाणा टाकला, जास्त नाही टाकला.
हे बघा, भिजवलेलं आहे ना, तर तुम्ही म्हणतील असे डायरेक्ट कसं काय टाकलं, तर भिजवलेलं आहे तिने दुपारीच. तिला असं वाटलं होतं की खिचडी बनवू असं.
दुपारी नाही प्रीतू, मी आत्ता मगाशी भिजवलं 6 वाजता.
हा हा, म्हणजे संध्याकाळी भिजवलेलं तिने.
हा
आणि आता ती मस्त साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे आणि चटणी बनवणार आहे.
चल वडा बनव. येस, साबुदाणा वड्याला बघा आता मी हे बटाटा बॉईल केलेले मगाशी, त्याच्यातले 2 बटाटे उरलेले, मग मी त्याचं हे मिश्रण केलं. आता याच्यामध्ये मला शेंगदाण्याचं कूट आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे, मिक्स करायचं आहे. पण हाताला आग होती म्हणून मी हे आधी मिक्स करून घेतलं. आणि मिरचीचं चमच्याने करण, कारण माझ्या हाताची खूप आग होईल म्हणून. आणि याच्यामध्ये मिरची आणि शेंगदाणे थोडे हलकेसे भाजल्या, त्याची मी चटणी बनवणार आहे. प्रीतमला अशी चटणी आवडते म्हणून मिरची आणि शेंगदाणे फक्त.
हो, ते सफेदवाले. आमच्या नाशिकला आहे ना साबुदाण्याचे दोनच ठिकाण खूप फेमस आहेत. एक ते बिटको पॉइंटला आहे, हो, एक ते बिटको पॉइंटला आहे आणि एक आहे ना मेन रोडला आहे.
चालू करू?
उडल बर का बघ.
जा तिकडे घेऊन प्रीतू, रडतो माझं बाळ, घाबरतो. चटणीला फक्त मिरची आणि हे घेतल्या शेंगदाणे मी.
तूप टाकते.
तुपाचे फोडणे देणार.
तिखट बनवा थोडी.
तिखट बनवते.
मला आहे ना स्पायसीच सगळं आवडतं. असं कमी स्पायसी किंवा काय ते आवडतच नाही.
बरं, वडे आहे ना स्पायसी ऑलरेडी, तर चटणी जरा ना, पण मला नाही ना जास्त चालत.
नाही तरी पण चटणी पण स्पायसीच बनव, मला आवडते ना. पण
ठीक आहे.
खतरनाक मोठं संकट आलं होतं, डेंजर फुटला ना तो साबुदाणा वडा. थोडी लांब होय, मी लांबच आहे, पण तू जरा सांभाळून कर, नाही तर ते काचेचं घे ना झाकण.
तुम्ही लांब जा पहिले, इथून मी टाकून लांब येते बाजूला, तुम्ही जा तिकडे.
बाई तू टेन्शनच देते मला, एवढं पळत आलो मी जोरात.
मग तो साबुदाणा फुटला वडा पहिल्यांदा झालं तसं.
तू लांब होय, तू लांब होय. एकदम डेंजर झालं, आवाज आला फपकन एकदम, म्हटलं काय फुटलं, तर ते साबुदाणा वडा फुटला.
चला आता लांब साबुदाणा फुटला तो त्याच्यात.
कशामुळे होतं असं? काय कशामुळे होतं तेच विचारतोय मग.
हे आता ते कसं आहे, नरम जास्त, मग कशी भिजवला ना मी तो 5, 5:30, 6ला भिजवला, तर प्रॉपर भिजला नसून गेला म्हणून कदाचित असं असू शकतं.
हा कुठं लागलं आणि चटका तुला? जास्ती नाही ना झालं बाई?
तर इथं टाकून नाही, तेल उडालं याच्यामध्ये, थोडीशी आग मारते पण मी बरं झालं पटकन बाजूला झाले.
लय टेन्शन आलं, लय जोरात बाई, मला घाबरलं ना मी एवढं.
बघा अंगावर पण तेल उडालं पूर्ण, बघा दिसतंय का? पटकन बाजूला झाली, बरं झालं तेल उडालं.
वेडीच आहे तू, खरंच वेडी आहे. ते जरा लांबून करत जाय बाई.
आता साईडला, आता इथून बसते येऊन.
माझी एक मावस बहीण आहे ना, तिचं डायरेक्ट चेहऱ्यावर पूर्ण भयंकर झालेला.
हा तुम्ही सांगितलेलं मला, पूर्ण जळालेलं चेहरा ना.
हो बाई, आणि ते नंतर 3-4 महिने त्याच्यातच गेले मग रिपेअर व्हायला.
स्टोल बांधतो का तोंडाला?
स्टोल बांधून पण काय उलट कपडा चिटकल तो अजून. लांबून कर ना पण.
काय कपडा चिटकायला काय आग लागणार आहे काय? काही पण बोलतात.
अगं तेलाचे चटके बसतात प्रिया.
तेलाची पण मी स्टोल बांधल्यावर कस काय पडन चटका बसल?
पण एखादं ताट घे ना तोंडासमोर, काय गरज आहे?
मग तोंडाचं वरच ताट घेतलं तर बघू कसं मी.
अगं मग काचेचं घे, थांब मी देतो काढून तुला काचेचं.
काहीच देऊ नका, तिकडे जाऊ नका बाळाला घेऊन, इकडे बसा गपचूप. मी ते टाकून आले आता कमी गॅसवर, मी पलटी मारते.
तुला माझी काळजी आणि मला तुझी काळजी असंच झालंय. त्याच्यात ते प्रिकॉशन घ्यायला लावतोय मी तुला.
अहो आता मी पलटी मारून येते ते, थांबा जरा तुम्ही. कमी गॅस ठेवलाय मी, फुल गॅस होता म्हणून झाला असेल कदाचित.
अगं पण प्रिकॉशन घे ना, प्रिकॉशन घे, प्रिकॉशन.
हो बाबा हो ठीक आहे चला.
हे बघा मस्त साबुदाणा वडे झाले. Thank you Priya.
Welcome. खा आता
एक
या टेस्ट करा.
अच्छा अच्छा,
बापरे किती कडक झाले, क्रिस्पी बघा बघ,
पाहू दे.
हे बघ
वाव, मला तर आताच लय खाऊशी झालाय बाई.
वरून क्रिस्पी आणि मधून नरम आहे. या
मला चेंज करू दे पहिले, मला जाम गरम होतोय खतरनाक. याला घेते का 5 मिनिटं?
अरे बसलो, 2 मिनिटं बसलो. खाऊ का नको बाबा? खाऊ नको. हा, हे घे, हे घे, हे घे. हे बघ, हे बघ, मम्माने काय बनवलं बघ. साबुदाणा वडा.
प्रीतम बोलले मला ड्रेस चेंज करू दे मग मी खातो, पण प्रीतमला काय कंट्रोल नाही निघालं.
पण पोरग, हा, आणि पोरग सोडत नाही. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं करतो.
त्याचं म्हणणं आहे मला घेऊन फिरा फक्त. एकदम मस्त झालेत, क्रिस्पी ना प्रीतू?
खूप टेस्टी झालंय प्रिया, खूप जास्त टेस्टी. अरे नको,
चला नका, त्याला नका,
चिडतोय तो.
त्याचं बनवलंय मी खाण्याचं.
त्याला पण उपवासाचं खाणं आहे आज. चल चल चल, चल चल. आता रडत होता ना, आता तुम्हाला मजा दाखवतो बघा. फक्त असे सेकंदाला मूड चेंज आहे, सेकंदाला. चला दाखवतो. कसं खेळतो तू माझ्यासोबत? तू तर रडत होता ना आता, रडत होता ना तू तर आता. बस होतं त्याला. आता बघा.
त्या 1 वाजता या दोघांची मस्ती चालू आहे. रोज त्याला अशी मस्ती पाहिजे हा, तसं झोपत नाही तो.
डिशव डिशव. हा. त्याला नुसतं हात लावला तरी चक्कर होतो. ए, इकडं बाय.
पडला.
कुठे दादा, दादा कुठे, दादा कुठे?
आता शोधला. मम्मीचा फोन आला ना, फोन उचलला. कट पण त्यानेच केला फोन मगाशी. आता बघतोय फोन कोणाचा आला.
दे इकडे दे. हा दे, दे मला दे, मला दे, मला दे, मला दे.
दे पिल्लू.
Coco coco.